नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय रोजच्या भाज्या सुकर करणारा एक मसाला. आज आपण पाहतोय खास पुणेरी पद्धतीचा गोडा मसाला. आणि आपण या गोड्या मसाल्यामध्ये असं एक सिक्रेट जिन्नस वापरलाय की ज्यामुळे हा मसाला अधिक सुगंधी तर होतोच, शिवाय यातील गरम मसाल्यांची उष्णता कमी करून तो थंडावा देखील निर्माण करतो. करायला अतिशय सोपा, रोजच्या स्वयंपाकामध्ये अतिशय गरजेचा असा खास पुणेरी पद्धतीचा गोडा मसाला.
पारंपरिक स्वादिष्ट सुवासिक अस्सल पुणेरी गोडा मसाला तयार करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते आता आपण सविस्तरपणे पाहूया.
दोनशे ग्राम गावरान धने, शंभर ग्राम जिरे, शंभर ग्राम पांढरे तीळ, शंभर ग्राम सुकं खोबरं, पंचवीस ग्राम खसखस, तीस ग्राम दालचिनी, वीस ग्राम काळी मिरी, वीस ग्राम लवंग, वीस ग्राम नागकेशर, दहा ग्राम स्टारफूल, पाच ग्राम तमालपत्र, दहा ग्राम पत्थरफूल, पाच ग्राम हिंग, एक हळकुंड, पाच काश्मीरी सुक्या लाल मिरच्या, मूठभर गावठी गुलाबाच्या सुक्या पाकळ्या, आवश्यकतेप्रमाणे तेल, चवीप्रमाणे मीठ. आता आपण लगेचच गोडा मसाला तयार करायला घेऊया. त्यासाठी प्रथम आपल्याला गॅसवर एक पॅन गरम करून घ्यायचे. पॅन गरम झालं की त्यामध्ये दोनशे ग्रॅम गावरान धने घालायचे आणि आता मंद आचेवर हे धने आपल्याला रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. म्हणजे रंग बदलू द्यायचा नाही, रंग बदलायला सुरुवात झाली असं वाटलं की लगेचच धने आपल्याला काढून घ्यायचे. म्हणजे धने आपल्याला फक्त ते बारीक व्हावेत म्हणून गरम करून घ्यायचे. हे पहा, आपल्या धन्यांनी रंग बदलायला सुरुवात केली आणि घरभर अरोमा देखील पसरला आहे. आता आपण लगेचच हे धने काढून घेऊया आणि लगेचच या गरम पॅनमध्ये आपण जिरे भाजायला सुरुवात करूया. जिरेसुद्धा आपल्याला मंद आचेवर अगदी एक मिनिटभर भाजून घ्यायचे, कारण जिऱ्यांचा आकार लहान असल्यानं ते लगेचच भाजले जातात. जास्त भाजले तर करपण्याची शक्यता असते. तुम्हाला जर जिरे करपण्याची भीती वाटत असेल ना तर काय करायचं, धने भाजत आले की त्यामध्ये हे जिरे घालायचे आणि अगदी तीस सेकंद धन्यांबरोबर परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे, म्हणजे करपले जाणार नाहीत.
हे पहा, आपले जिरे किती पटकन भाजून झालेत. आता आपण ते काढून घेऊया आणि लगेचच या गरम पॅनमध्ये आपण पांढरे तीळ भाजायला सुरुवात करूया.
पांढरे तीळ सुद्धा नाजूक असल्यानं ते लगेचच भाजले जातात. त्यांना अतिशय काळजीपूर्वक भाजावं लागतं. जर पांढरे तीळ करपले ना तर त्यांची चव कडवट होते. हे पहा, पांढरे तीळ भाजत आलेले आहेत. अशा प्रकारे पांढरे तीळ भाजत आले ना की त्याचवेळी त्यामध्ये खसखस घालायची आणि पांढऱ्या तिळांबरोबरच ही खसखस भाजून घ्यायची. अगदी तीसच सेकंद भाजून घ्यायची. जर आपण खसखस वेगळी भाजायला गेलो ना तर ती अगदी लगेचच करपते, म्हणून ती एकटी कधीच भाजायची नाही. अशा प्रकारे ती पांढऱ्या तिळांबरोबरच भाजून घ्यायची. हे पहा, आपले खसखस आणि पांढरे तीळ दोन्ही जिन्नस भाजत आलेत. आता आपण ते काढून घेऊया. याच गरम पॅनमध्ये लगेचच आपल्याला सुकं खोबरं भाजायला घ्यायचं आहे आणि सुकं खोबरं आपल्याला अगदी लाल करायचं नाही आहे, म्हणजे अगदी त्याचा रंग बदलायला सुरुवात झाली ना की लगेचच ते काढून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं सुकं खोबरं अगदी एका मिनिटातच भाजून झालं आहे. खोबऱ्यानं रंग बदलायला सुरुवात केली आहे. आता आपण खोबरं काढून घेऊया. आता याच गरम पॅनमध्ये आपल्याला दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि या तेलावर आपल्याला ही दालचिनी अगदी मिनिटभर भाजून घ्यायची आहे.
आणि लक्षात ठेवा, पहिल्यापासून शेवटपर्यंत आपल्याला सर्व जिन्नस मंद आचेवरच भाजून घ्यायचे. आणि हे पहा, दालचिनी आपल्याला अशा प्रकारची रोल असलेली म्हणजे सिगार दालचिनी घ्यायची आहे. पापुद्र्यासारखी दालचिनी घ्यायची नाही आहे, हीच ओरिजिनल दालचिनी असते, हिला सुवास खूप छान असतो. आता ही दालचिनी आपण एका बोलमध्ये काढून घ्यायची आहे. आपण हे सर्व गरम मसाले वेगवेगळ्या वाटीमध्ये वेगवेगळ्या बोलमध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये स्टार फूल घालायचे आणि ते सुद्धा अगदी मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. आपलं चक्री फूल भाजून झालेले आता ते काढून घ्यायचं आहे. आणि लगेचच या तेलामध्ये आपल्याला नागकेशर, लवंग आणि काळी मिरी अगदी तीस तीस सेकंदच भाजून घ्यायचे. आपण गोडा मसाला तयार करण्यासाठी हे जे सर्व जिन्नस वापरतोय ना, हे सर्व आधी निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायचे. आणि निवडून साफ करून स्वच्छ करून झाल्यानंतर आपण हे दोन तास उन्हामध्ये ठेवायचे. अशा प्रकारे दोन तास उन्हामध्ये ठेवल्यानं त्यातील सर्व मॉइश्चर उडून जातं आणि आपला गोडा मसाला दीर्घकाळ टिकतो. शिवाय हे मसाले परतताना देखील आपल्याला कमी कालावधी लागतो. आता पत्थरफूलसुद्धा अगदी तीस सेकंदच परतून घ्यायचं आणि त्यानंतर तमालपत्र घालायचं आहे. तमालपत्रसुद्धा लगेचच भाजून होतं, ते सुद्धा तीस सेकंदच भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं पॅनमधलं तेल संपलेलं, आता थोडंसं एक टीस्पून तेल यामध्ये घालायचं आणि त्यावर तमालपत्र भाजून घ्यायचे. तमालपत्र भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हळकुंड घालायचं आहे, परंतु हळकुंड आपल्याला खलबत्त्यामध्ये तुकडे करून घ्यायचे आणि मग ते तळून घ्यायचं आहे. हळकुंडानंतर खडा हिंग यामध्ये घालायचा आणि तो सुद्धा तळून घ्यायचा आहे. खडा हिंग तेलामध्ये घातल्यानंतर तो फुलत जातो. जर आपण खडा हिंग कच्चाच वापरला किंवा न फुलवता वापरला तर मग मसाल्यामध्ये दातांना कचकच लागते, आपला मसाला चिकट होतो. आता गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये लाल सुक्या मिरच्या परतून घ्यायच्या. हे पहा, आपले सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून झाले आहेत. काही आपण कोरडे भाजलेले आहेत, काही तेलामध्ये. आपल्याला यातील काही जिन्नस एकत्र बारीक करायचे तर काही जिन्नस वेगवेगळे बारीक करायचे आहेत, म्हणून आपण ते वेगवेगळ्या बोलमध्ये काढून घेतलेले आहेत. आपल्याला हे सर्व जिन्नस अगदी एक तासभर पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड करून झाल्यानंतर हे पहा, मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला धने बारीक करून घ्यायचे आहेत. धने बारीक करून झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि लगेचच यामध्ये आपल्याला जिरे बारीक करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला हे सर्व जिन्नस अगदी पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. हे थोडे जरी कोमट राहिले ना तर त्यांना तेल सुटेल आणि आपला सर्व गोडा मसाला चिकट होईल. आणि हे सर्व जिन्नस बारीक करताना आपल्याला मिक्सरचं बटन थांबून थांबून फिरवायचं, एकसारखं फिरवायचं नाही आहे. आपले जिरेसुद्धा बारीक करून झालेत. आता धने पावडरवर ही जिरा पावडर घालायची आणि आपण आता पांढरी तीळ बारीक करायला घ्यायचे. पांढरी तीळ आणि खसखस बारीक करताना हमखास त्यांना तेल सुटतं, म्हणून मिक्सरचं बटन थांबून थांबून फिरवायचं आहे. हे पहा, आपले पांढरे तीळ आणि खसखस बारीक झालेत. आता आपण ते काढून घेऊया. आता सुकं खोबरं बारीक करून घ्यायचं. सुकं खोबरं मात्र लगेचच अगदी दहा पंधरा सेकंदातच बारीक होतं. सुकं खोबरंसुद्धा बारीक झालं, आता आपण ते काढून घेऊया. तर तमालपत्र, पत्थरफूल, सुक्या लाल मिरच्या आणि गुलाबाच्या पाकळ्या सोडून सर्व गरम मसाले आपण बारीक करून घ्यायचे. जर तुम्हाला असं वाटलं मसाले व्यवस्थित फिरत नाही आहे तर एक मिनिटभर थांबायचं, चमच्यानं सर्व मसाले फिरवून घ्यायचे आणि मग बारीक करायचे, कारण आपण हे गरम मसाले तेलामध्ये परतून घेतल्यानं ते चिकट होण्याची शक्यता असते, म्हणून ते काही काळ फिरत नाहीत.
किंवा मिक्सरचं भांडं गरम होत असेल तरीसुद्धा थोडा वेळ थांबायचं. चमच्याच्या सहाय्यानं मसाले मोकळे करून घ्यायचे आणि मग पुन्हा बारीक करायला सुरुवात करायची. हे पहा, आपले सर्व गरम मसाले बारीक झालेले आहेत. आता ते सुद्धा आपण काढून घेऊया. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल सुक्या मिरच्या, पत्थरफूल, तमालपत्र, एक टेबलस्पून मीठ आणि गावठी गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या यामध्ये घालायच्या. गावठी गुलाबाच्या लाल सुकलेल्या पाकळ्या हेच ते सिक्रेट जिन्नस. यामुळे आपल्या गोड्या मसाल्याला खूप छान असा अरोमा येतो. शिवाय आपण या मसाल्यामध्ये खूप साऱ्या गरम मसाल्याचा वापर केला असल्यानं गुलाबांच्या पाकळ्यांमुळे यामध्ये थंडावा निर्माण होतो, आपल्याला गरम मसाले बाधत नाहीत. आता हे सर्व जिन्नससुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचे आणि मिक्सरचं बटन आपल्याला थांबून थांबून फिरवायचं आहे. हे जिन्नस बारीक करताना हमखास आपल्याला एकदा चमच्याच्या साहाय्यानं हलवून घ्यावे लागतात आणि यामध्ये मीठ घातल्यानं आपले जिन्नस लवकर बारीक होतात. हे पहा, गोडा मसाल्यासाठी लागणारे आपले सर्व जिन्नस मिक्सरवर बारीक करून झालेले आहेत. आता एक मोठी परात किंवा ताट घ्यायचं. प्रथम चमच्याच्या साहाय्यानं हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आणि नंतर मात्र हाताच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचे. हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पावडर स्वरूपातील हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये पुन्हा एकदा तीस सेकंद म्हणजे अर्धा मिनिट फिरवून घ्यायचे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस बारीक करायचे नाही आहेत, तर फक्त व्यवस्थित मिक्स व्हावेत म्हणून आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे फिरवून घेतोय. फिरवून घेत असताना चमच्याच्या साहाय्यानं एकदा हलवून घ्यायचे. आपले हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम मिक्स होणार नाही आहेत, आपल्याला हे तीन चार बॅचमध्ये करावं लागणार आहे. आपले सर्व जिन्नस मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये चार बॅचमध्ये मिक्स करून झालेले आहेत. हाताने मिक्स केल्याचा रंग आणि मिक्सरवर मिक्स केल्याचा रंग या दोघांमधील फरक तुम्हीच पहा. आलाय की नाही अगदी एक परफेक्ट गोड्या मसाल्याचा रंग. गरम मसाल्यांचा सुगंध तर आहेच आहे, शिवाय गावठी सुकलेल्या गुलाब पाकळ्यांचाही. आपला खास पुणेरी पद्धतीचा गोडा मसाला तयार झालेला आहे. आता तो पूर्णपणे तासभर थंड करून घ्यायचा आहे आणि नंतर एका स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या काचेच्या बरणीमध्ये हा मसाला आपल्याला स्टोअर करून ठेवायचा आहे. धुवून पुसून घेतलेली काचेची बरणी आपल्याला दोन तास उन्हामध्ये देखील ठेवायची आहे, त्यामुळे आपला गरम मसाला खराब होणार नाही. तयार झालेल्या या गोड्या मसाल्यापासून आपण रोजच्या सुक्या रस्सा भाज्या, उसळी तर करूच शकतो. शिवाय मसाले भात तर या गोड्या मसाल्याशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. पुण्यामध्ये तर रोजच्या भाज्यांमध्ये हा गोडा मसाला सर्रासपणे वापरला जातो. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं पारंपरिक स्वादिष्ट सुवासिक खास पुणेरी पद्धतीचा गोडा मसाला करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.